नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे बावीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम कायम दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नव्वद रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.